नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, ये व्हिडिओ तुम्हाला एका नवीन गाण्याचे अपडेट नांगा मिळेल आणि गाण्याचे नाव आहे चला चला डहाणूला जाव आणि अजय विधान हे यूट्यूब चॅनलवरती ते गाणं येथील आहे. आणि गाणं जर नांगायचा हवा तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर तुम्ही क्लिक करून तुम्ही ते गाणं नांगा किंवा यूट्यूबला सर्च करा की चला चला डहाणूला जाऊ. तर नक्की तुम्ही गाणं ते बघून ते मित्राला नक्की तुम्ही कमेंट करून नक्की सांगा ते गाणं तुम्हाला कसं वाटलं आणि मला पण कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला. आणि ते गाण्यात साक्षी डोंगरे आणि कमलेश काकड, दीक्षा हन आणि जय विधान हे चार कलाकार ते गाण्यामध्ये आहेत आणि खूप छान चारी कलाकारांनी अतिशय सुंदर ॲक्टिंग वगैरे केलेली आहे. आणि म्युझिक देणारा कौशिक वाडे यांनी म्युझिक वगैरे दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर शूटिंग करणारा राहुल सालकर हे मित्रांनी शूटिंग आणि एडिटिंग वगैरे केलेले आहे. तर अतिशय सुंदर शूटिंग आणि एडिट वगैरे खूप छान पद्धतीने गाण्याची केलेली आहे, तर नक्की तुम्हाला आवडेल. आणि गीतकार आहेत संगीता आहाडी यांनी ते गाणं लिहिलेलं आहे आणि गायक आहेत अशोक कोठारी यांनी ते गाणं बोललेलं आहे. तर अतिशय सुंदर सूर अशा आवाजाने ते गाणं बोललेलं आहे. तर हा थोडक्याशी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर आपण भेटूया लवकरात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हा थोडक्याशी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनल नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.